आणि सकाळच्या 93व्या वर्धापन दिन स्नेह मेळाव्यादरम्यान 82 वर्षांचे जे आजोबा आहेत ते सातत्याने सकाळचे वाचक आहेत आणि ते आवर्जून या स्नेह मेळाव्यात दाखल झालेले आहेत, सहभागी झाले आहेत. तर तुमचा अनुभव, तुम्ही अगदी 1932च्या पहिल्या दैनिकापासून आत्तापर्यंत वाचताय, तर तुमचा काय अनुभव? कारण इथे इतकं भव्य प्रदर्शन पण भरवलेलं आहे.
प्रथमतः तुमच्या सकाळ माध्यमान या 93च्या वर्धापन दिनाच्या माझ्या लाख लाख शुभेच्छा. प्रसार माध्यमा म्हणायचं म्हटलं तर 1960 सालापासून मी सकाळ पेपरचा वाचक आहे. सकाळ पेपर आज जगात घडणाऱ्या घडामोडी आम्हाला आज घर बसल्या आम्हाला वाचायला मिळतात. हे प्रतापराव पवार साहेबांचं मी मनापासून आभार मानतो. छोटंसं रोपटं लावलेलं आज त्याचा एवढा मोठा विस्तार होऊन तो आज आता समुद्रापार गेलेला आहे. एवढं मोठं भव्य दिव्य कार्यक्रम आज एवढा मोठा लोकांसाठी भरवलेला आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्यासारखे सामान्य माणसं आज त्यांनी समाजापुढं आणण्याचं काम सकाळ माध्यमाने केलेले आहे. आज माझे भरपूर कार्यक्रम केलेले आहे. माझे जवळजवळ त्यांनी 40 सन्मानाचे काम सकाळ माध्यमाने केलेले आहे. मी त्यांना या वर्धापन दिनाचा खूप सुख शुभेच्छा देतो. माझं नाव अशोक विष्णुपंत बेलापूरकर, वय वर्ष 82. म्हणजे मी 1962 सालचं युद्ध आणि त्या युद्धामध्ये घडणाऱ्या घडामोडी आम्ही घरात बसून बघत होतो.
नक्कीच. तर आपण बघू शकतो अगदी आधीपासूनचा जो वाचक वर्ग जो आहे तो दैनिक सकाळसोबत आजही जोडला गेलेला आहे आणि 93वा वर्धापन सोहळ्यानिमित्त ते देखील आज जे वाचक आहेत आपले सातत्याने जोडले गेलेले ते देखील या स्नेह मेळाव्यात सहभागी झालेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अभिजितसह मी प्रेरणा जंगम, सकाळ मुंबई.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.